तर काही स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. जय श्रीराम. तर आज आहे गणपती विसर्जन. आता पहिले आम्ही आमचा घरचा गणपती विसर्जन करायला जाणार आहे. सध्या तरी याच कपड्यावर, नंतर मग मिरवणूकच्या वेळेस चेंज करू वगैरे. घरचं बाहेरच्या म्हणजे मंडळाचा गणपती तुम्हाला दाखवाल मी कसं आहे काय ते. ठीक आहे, भेटू पुढे. हे घ्यायचंय खालचं त्याचं
नाही नाही,
ते याच्यात घेतो, ते याच्यात घेतो निर्माल्यासारखं.
कर बंद, बंद कर मग.
राहू दे जाईल सारखं बाजूला सारखं बाजूला.
बस बंद कर आता. चला बाया, माग आजोबांना बघशील हा? गणपती बाप्पा
मोरया.
बस बस. आता आम्ही आलोय आता गणपती विसर्जन करायला. तुम्ही बघा, हे दोन चिंगू बिंगू आमच्या सोबत आहे. आमचे आजोबा, माझे वडील पण आहे गाडीमध्ये. इथं एकदम मस्त वातावरण आहे. तुम्ही पाणी बघू शकतात किती आहे.
हे रे आदू. हो, आता एक आज तिथे वीज काय आहे तुम्हाला का? पोपट पाटला तिथं मी- गणपती होता आणि इतका पाऊस आला, तिथंच मिरवणूक चालू झाली आणि तिथंच संपवावं लागली.
हा, कस काय मग तरी नाचतात ना.
पाऊस तरी नाचलो नाचलो आणि मग शर्ट इतके गुलाबी झाले का नंतर त्या पांढऱ्या शर्टचा कलर सुद्धा गुलाबीच झाला, निघालाच नाही तो, पांढरे झालेच नाही ते शर्ट नंतर पूर्ण वापरूस तर.
<laughs> गाईज, चार पाच वेळेस वाचलो आम्ही आतापर्यंत. लोक ऐकत नाहीये, धिंगाणा वाढला, <laughs> बिचारा भरून गेला. <laughs> आम्ही आता तिथून निघालोय. उलटू सीन चालू होता तिथं, म्हटलं भरायच्या आधी निघून जाव.
आरती ओवाळीन मनोभावे करुणी सेवा, जय जय शनी देव. मोरया.
धर्म की अधर्म का प्राणियों में विषम का गो हत्या गो हत्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की आज के आनंद की प्रभु सियावर रामचंद्र भगवान की नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव हर गिरिजा सहित घृष्णेश्वर भगवान की।
जय हो, नाश हो, सद्भावना हो, कल्याण हो, बंद हो, बंद हो. जय जय जय. हर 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 महादेव. कृष्णेश्वर भगवान की जय. पार्वती माता की जय. गणपती बाप्पा, कालिका माता की, नरसिंह भगवान की.
रत्नागजितभारा गौरी कुमरा चंदनाची ओटी. एवं विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ आनंद मूर्तिराम विसर्जनापूर्वकं पंचोपचार षोडश विधिपूर्वक पूजा पूजनांच करिष्ये. म्हणा सगळ्यांनी, यांतु देव गणाध्यक्ष पूजा कामार्थ सिद्ध आहे.
प्रफुल्ल काटकर. मोरया मोरया. काहीच कष्ट कष्ट बघा, म्हणजे गणपती बाप्पासाठी.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. इकडे भाऊ सगळे जुडले वापस, झूम करून पाय यांना.
आमचे आमचे गुरु बरं का म्हणाय.
काही दोन मंडळाचा कोलॅब गणपती उचलण्यासाठी.
ब्लॉगिंग करतात काय?
गाईज मोरया. तर काय, आमचा गणपती आता उठला इथून, आता विसर्जनाला चालले सगळं. इथं सगळं मोकळं झालंय, कसं दिसतंय बघा. चलो गाईज, आमचा गणपती निघालाय, अजून एक गणपती निघालाय. चल, आम्ही आता चार पाच जण फक्त वाटे लावायला चाललोय. इकडे भाऊन त्यांचा गणपती आहे, इकडे आमचा गणपती. चिंटा चिंटा मोरया मोरया. चल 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 पुढे चल. गणपती बाप्पा हा लागला. ए, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आमचा गणपती निघालाय, आमचा गणपती निघालाय. आता आम्ही चाललो घरी, बाकीचे चालले विसर्जन करायला. हे बघा, हे बाकीचे, आम्ही चाललो गाडीवरचे घरी आता, बाकी चालले विसर्जन करायला. जय श्रीराम, जय जय. ते पुढे गेलेत आमचे गणपती घेऊन, आता आम्ही चाललोय घरी. यांचा गणपती उठला आता. इकडे एक गणपती होता, तो उठला. आता आम्ही चाललोय घरी, आमचा गणपती निघालाय आता, विसर्जन झाला. हो चालला उद्या संभाजीनगरला आणि मी चाललो आता पुण्याला. आता भेटू लवकरच, चल बाय बाय. आता मी घरी पोहोचलोय, पूर्ण भरलोय. आता पहिले आंघोळ करावं लागेल, सगळं आवरावं लागेल. अजून जेवण बाकी, बॅग पॅक करायची, उद्या पुण्याला निघायचं वापस. तर ब्लॉग एवढाच होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके बाबा, जय श्रीराम.